नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज करणार आहोत आपण महाराष्ट्रीयन स्पेशल पुरणपोळी. यासाठी आपल्याला लागणार आहे चणा डाळ. तर आपण पाव किलो चणा डाळ शिजायला घेतलेली आहे. ती आता आपल्याला दोन ते तीन पाण्यानी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याचबरोबर मी कुकरला भातही लावून घेणार आहे. तर मी तांदूळही स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता तांदूळ पण आपण धुवून घेऊया आणि खाली आपल्याला डाळ ठेवायची आणि वरून आपल्याला हे भात ठेवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला टोपात शिजवायचा असेल तर तुम्ही टोपातही शिजू शकता, पण कुकरला कोणतीही वस्तू पटकन होते म्हणून मी कुकरला लावलेला आहे. तर आता आपल्याला ही पुरणाची डाळ शिजाय शिजण्यासाठी तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. आपल्या तीन शिट्ट्या आता देऊन होईपर्यंत आपण पिठं घेऊया मळायला. आपल्याला पुरणपोळी बनवण्यासाठी पीठ मळायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला थोडासा मैदा आणि गव्हाचं पीठ लागणार आहे, तर ते काढून घेऊया. तर मी वाटीमध्ये ते पीठ काढून घेते. तर आपल्याला यासाठी वापरायचं आहे एक वाटी मैदा आणि दोन पाट दोन वाटी गव्हाचं पीठ. थोडंसं याच्यात चिमूटभर हळद टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित मळा. याच्यावर मी थोडंसं तेलाचं मोहन घातलेलं आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून छान पीठ मळून हे आपल्याला पीठ वीस पंचवीस मिनटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे भिजायला. तोपर्यंत आपल्याला पुरण होऊपर्यंत हे पीठ छान भिजलं जातं. आता बघा आपला कुकर पण झालेला आहे. आपण हा राईस बाजूला काढून घेऊ आणि चणा डाळचा डब्बा काढून त्याचं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. बघा छान आपली डाळ शिजलेली आहे. तर आता आपण ती एका भांड्यावर चाळणी ठेवून याचं पाणी काढून घेऊया. तर आता याच्यावर आपण वरून चाळणीमध्ये हे पाणी ओतून घेतलेलं आहे आणि खाली याचं पूर्ण पाणी निघून जाणार आहे. ते पाणी आपल्याला फेकून नाही द्यायचं आहे, आपण त्याची आमटी बनवतो, ते पाणी तसंच राहू द्यायचं आहे. आता आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि तो गूळ आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं पुरण परतवायला लवकर मदत होते. आता बघा डाळ मी त्याच कुकरमध्ये परत परतवायला घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपण गूळ घालून घेतलेला आहे. आता हा गूळ विरघळल्यानंतर हे पुरण थोडंसं पातळ होते आणि तीन चार मिनटं व्यवस्थित आपण शिजून घेतल्यानंतर ते व्यवस्थित आटले जाते. तर पुरण कसे तयार होते ते पण मी तुम्हाला दाखवते. आधी सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. त्याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि आता बाकीचं हे बघा, हे गुळवणी मी पाण्यात गूळ पाण्यात घातलेलं आहे, ते गुळवणी आम्ही खातो म्हणून मी तेही तयारी केलेली आहे. आता आपण हे पाणी आमटीसाठी बाजूला काढूया. पुरणामध्ये घालण्यासाठी आपण घेतलेलं आहे जायफळ, जायफळ विलायचीची पावडर केलेली आहे. जायफळमध्ये थोडीशी बडीशेप घालून थोडंसं साखर घालून मिक्सरमध्ये वाटण करायचं, म्हणजे बारीक होतं आणि ते चाळून घ्यायचं.
त्यानंतर आता याच्यामध्ये आपण विलायची पावडर, ते जायफळ आणि ते जिरीचं सॉरी बडीसोपचं जे वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायची. पुरण होताना तुम्ही पहा, मी एक चमचा तुम्हाला उभा करून दाखवला होता, तेव्हा पुरण तुमचं रेडी होतं. म्हणजे नवीन कोणी शिकत असेल तर त्यांना माहीत होईल की पुरण कुठ कधीपर्यंत शिजवले पाहिजे, नाही तर कोणाचे कधी पातळ होते, कधी जाड होते. आता त्यानंतर हे चाळणीवर घालून असे वाटून घ्यायचे आहे. आता पुरण आपले वाटून झालेले आहे. आता हा पिठाचा गोळा आपला छान भिजलेला आहे, तो परत थोडंसं तेल लावून चांगला मळून घ्यायचा, कारण जितकं तुमचं पीठ चांगलं मळलं जातं तर तुमची पुरणपोळी फुटणार नाही आणि तुम्हाला छान लाटताही येईल. तुम्ही जरी नवीन कोणी करणारे असेल तरीही तुम्हाला ते या पद्धतीने केली तर सोपी जाईल. आता पहा उंडा कसा बनवतोय आपण. उंडा बनवण्याची एक पद्धत आहे. पहिलं गोल गोल पिठाचा गोळा करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आतमध्ये पुरण भरून तो हळूवारपणे वरून आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. उंडा करताना काळजी घ्यायची की तो कुठून कोणत्या साईडने असा सुटला जाणार नाही, खालच्या आणि वरच्या साईडनी पुरण बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर आता आपण तो हळूवारपणे लाटून घेऊया. पोलपटावर पहिलं पीठ टाकून घ्यायचं आहे, हातालाही पीठ लावायचं आहे आणि छान असा व्यवस्थित उंडा आपल्याला हे करून घ्यायचा आहे, पसरून घ्यायचा आहे. आता बघा हळूहळू आपल्याला पुरणपोळी आपण लाटून घेणार आहोत. खूप घाई करायची नाही, कारण कधी कधी मग घाई खूप स्पीडने लाटायला गेलं तर फुटण्याची शक्यता असते. तर हळूवारपणे सावकाश पोळी लाटा. आपलं परफेक्ट मेजरमेंट झालेलं आहे, त्याच्यामुळं पुरणपोळी आपली छान झालेली आहे. थोडं एका साईडने बघा चिरटल्यासारखं वाटतंय, तर ते आपण असं जोडून घेऊया, काही हरकत नाही, तरी ही पोळी छान होणार आहे. तर आता बघा ती व्यवस्थित करून घेऊया. पो पोळीचा आकार व्यवस्थित गोल करून घ्या आणि आता आपण ही पोळी मस्त भाजून घेऊया. आपला तवा गरम झालेला आहे आणि आता आपण पोळी तुपावरती छान खरपूस भाजून घ्यायची आहे. वरची पोळी तुमची भाजेपर्यंत खाली तुम्ही दुसरी पोळीचा गोळा करून उंडा करून तो लाटून घ्यायचा आहे तुम्हाला. तर आपण ते चालू ठेवूया प्रोसिजर. तर मी खाली दुसरी पोळी लाटत आहे, वरची पोळी माझी भाजून होत आहे. तर आता पहा तुम्ही बघा हा दुसरा उंडा झालेला आहे. आता आपली पोळी पण पहा आपण कशी छान तिला एकदम भाजून घेतली आहे. पोळी मस्त बघा फुगलेली दिसत आहे तुम्हाला. अशा प्रकारे ही पहिलीच पोळी आहे आपली. आता पोळी ही आपली छान खरपूस भाजलेली आहे. अशा पोळीवर तूप लावून असे गरम गरम खाल्ली ना खूप सुंदर लाग.
अशा पद्धतीने सर्व पोळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. वरून पोळीवरती छान तूप लावून आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस भाजायची आहे.
आता सगळ्या पोळ्या आपण पहिल्यांदा करून घेणार आहोत आणि मग पोळ्या झाल्याच्या नंतर मस्त आपल्याला आता बघा ही लाटची पोळी चाललेली आहे माझी. मस्त तूप आणि पो पोळी गरम गरम खायला खूप छान लागते किंवा तुम्हाला दुधासोबत आवडत असेल तर दुधासोबत पण तुम्ही खाऊ शकता. आता मी तुम्हाला कटाची आमटी दाखवते. त्यासाठी आपण घेतलेलं आहे शिजवलेली डाळ, त्याचं पाणी, काळा मसाल्याचं वाटण आणि खोबरं लसूणचं वाटण. कढईमध्ये तेल गरम करून घ्या आणि त्यावर हे आलं, लसूण आणि ओलं खोबऱ्याचं मी वाटण केलेलं आहे ते फोडणीला घाला. यावर छान कढीपत्ता तडतडून घ्या आणि मस्त हे हलवून यावर आता लाल मसाले घालून घेऊया. त्यामध्ये आपण लाल मिरची, गरम मसाला, हळद पावडर आणि धना पावडर एक एक चमचा टाकलेली आहे आणि छान तेलामध्येही व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे आपली आमटीला अशी छान तरी येते आणि कधी कधी असं तरीचं पण खायला छान वाटतं. रोजच्या भाज्यांच्यात आपण तेलाचा वापर कमीच करतो, पण असं सणासुदीला थोडं चमचमीत चालतंय. आता छान आपल्याला हे परतून झाल्यानंतर यावर आपल्याला जे डाळीचं आपण पाणी निथळून घेतलेलं होतं ते यावरून घालायचं आहे, तर ते आता आपण घालून घेऊया. आता आपण ते पाणी घालून घेऊया आणि यानंतर आता आपल्याला ते थोडी शिजवलेली डाळ आपण बाजूला ठेवली होती ती अशी हाताने कुरकसून घ्यायची आहे किंवा थोडीशी मिक्सरला वाटून घेतली तरी पण चालेल. आता मी च शिजवलेली होती चांगली, मी हातानेच तिला हे करून आमटीमध्ये आपण ही ओतून घेऊया. याने खूप छान आपल्या आमटीला एक टेस्ट येते. आपण ह्या आमटीला सार किंवा कटाची आमटी म्हणतो ती याचमुळे की ही आमटी चणा डाळीच्या पाण्याची बनली जाते, याचा सार उतरलेला असतो त्यामध्ये. आता हे काळे मसाल्याचं वाटण मी घातलेलं आहे, ती मी आधीच रेडी करून ठेवलेलं आहे. मी तुम्हाला त्याचं व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. काळ्या मसाल्याचं लसूण कांद्याचं वाटण, त्याच्यामध्ये मी फक्त थोडंसं हिरवी मिरचीची सॉरी कोथिंबीरीची देठं घातली आणि थोडंसं पाणी घालून अजून बारीक पेस्ट करून ती घालून घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेतले आता आपण आमटीमध्ये. आता आपल्याला याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. एकदा छान उकळी आली का ही आमटी आपल्याला खाण्यासाठी रेडी आहे. आता पहा छान व्यवस्थित आपण ते वाटण मिक्स केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता फार जाड म्हणजे खूप घट्ट किंवा असं फार पातळ अशी आमटी नाही ठेवायची, मध्यम स्वरूपाची ठेवायची आहे.
सार भात खूप छान लागतो. आता आपली आमटी मस्त उकळून रेडी झालेली आहे आणि आता पहा तिला किती छान तरी पण आलेली आहे. आता आपण आमटी भात आणि लिंबू पिळून आणि पुरणपोळीवर आम्ही दूध आणि गुळवणी आणि तूप घालून खातो. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडते त्या पद्धतीने तुम्ही खा. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्र मै मैत्रिणींना शेअर करा. Thanks for watching and bye bye.